उत्सव सर्वांना सर्व समाधान आरोग्य ऐश्वर्याचा जाव आणि श्री गणेशाचा आशीर्वाद हा सर्वांना प्राप्त हो अशा प्रकारची श्री गणरायाच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि गणरायाला ही पण प्रार्थना करतो की पुढच्या वेळेसपासनं तुम्ही सगळे अधिक ऑर्गनाईज होऊन कमी दंगा कराल अशा प्रकारची गणेशा चांगली प्रार्थना करतो पण गमतीचा भाग वेगळा आहे हे पर्व अत्यंत महत्वाचं पर्व आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे है की श्री गणेश आपले आराध्य दैवत आहेत ते आपले विघ्नहर्त आहेत त्यामुळे विघ्नहर्ता आपल्या देशावर आपल्या राज्यावर येणारे सर्व विघ्नहरोत समाजातल्या प्रत्येक व्यक्ति की मनोकामना पूर्ण होने करता विघ्नहर्ता हमारा आशीर्वाद देव अशा प्रकार की विघ्नहर्त्या तमाम भारत के और दुनिया भर के गणेश भक्तों को मैं बहुत बहुत गणेश पर्व की शुभकामनाएं देता हूँ श्री गणपति ये विघ्नहर्ता गण है वे सभी के विघ्नों को हरे हमारे देश के सामने प्रदेश के सामने जन जन के सामने जो विघ्न है उन विघ्नों को हरने की शक्ति श्री गजानन गणपति हमें दे ऐसी मैं उनसे प्रार्थना करता हूँ और बड़े हर्षोल्लास के साथ हम इस पर्व को मनाए और मनाते समय कानून व्यवस्था का भी ध्यान रखें ऐसी सबसे प्रार्थना करते सर राज्य उत्सवाचा दर्जा दिल्यानंतर हा पहिलाच उत्सव होतो आहे यंदा गर्दी ही सगळ्या ठिकाणी जास्त संघाने दिसते शास्त्राची तयारी कशी आहे मुळ्यामध्ये गर्दी खूप मोठ्या प्रमाणात आहे त्याच्या नियोजनाच्या संदर्भात त्या त्या ठिकाणच्या जे काही पोलीस युनिट्स आहेत त्यांनी मंडळांशी चर्चा केलेली आहे मंडळांना एसओ पी दिलेले आहेत मंडळांसोबत ते एसओपी ते पाहत आहेत की नाही या संदर्भात चर्चा केली आहे मोठ्या मंडळांसोबत रिहर्सल केलेली आहे त्याच्यामुळे हे खरंच आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात जेव्हा लोक येतात आणि विशेषतः ऑपरेशन सिंधू नंतर जी काही वल्नरेबिलिटी एक काही काळ असते त्याचा विचार करता मोठ्या प्रमाणात आपण प्रिकॉशन्स यात त्या घेतल्या ऑपरेशन सिंधू आपल्या प्रधानमंत्री महोदयांनी या ठिकाणी जे अपील केलं होतं त्यानुसार आज गणेशोत्सवातही ऑपरेशन सिंदूर आपल्याला पाहायला मी आहे आणि त्यासोबत आत्मनिर्भर भारत आणि स्वदेशी हे देखील आपल्याला पाहायला मी इथे ही खरोखर अतिशय आनंदाची प्रधानमंत्री जो अपील की ऑपरेशन सिंदूर के बाद की स्वदेशी लेकर आए और खास करके के बाद तो प्रधानमंत्री ने कादा ज्यादा से ज्यादा संख्या में भारत में चीजें बने और भारत से का असर कितना दिख रहा आज मुंबई और महाराष्ट्र में गणेशोत्सव में आत्मनिर्भर भारत और स्वदेशी का बोलबाला दिख रहा है और ऑपरेशन सिंदूर की भी बड़े पैमाने पर चर्चा हमको दिखाई पड़ रही है प्रधानमंत्री जी ने जो देश को एक आवाहन किया था उसके ऊपर लोगों ने उसको एक जन आंदोलन के रूप में स्वीकारा है लेकिन तो हमारे भारतीय बाजार स्ट्रॉन्ग तो नजर आते हैं महाराष्ट्र की नजर आता है देखिए जब एक रास्ता बंद होता है तो कई रास्ते हमारी नजर भी पहनी होती है हमारी नजर भी विस्तृत होती है इसलिए कई रास्ते खुलेंगे और हम लोग इस चुनौती को अवसर के रूप में इस्तेमाल करेंगे यही प्रधानमंत्री जी ने कहा मला असं वाटतं की श्री गणेशाने सुबुद्धी दिली आहे त्यामुळे भाऊ एकत्रित आहे ते एकत्रितच राहावे अशी सुबुद्धी त्यांना मिळत राहावी अशी गणेश आचारसाठी स्थापन केलेली आहे एखाद्या दिवशी रामचरण सोडून द्या आज लग्न अर्थाचं बोलू आपण काय राजकारण प्लान सर टॅरिफ प्लॅन नंतर राज्यात वॉर रूम सुद्धा तुम्ही स्थापन करण्याचा निर्णय आहे राज्यातली देशातलं पहिलं राज्य असं ठरलेलं आहे की जी वॉर रूम करते वेगवेगळ्या बाजारपेठा उघडण्याकरता वेगवेगळ्या देशांमध्ये व्यापार वाढवण्याकरता आणि ग्लोबल कॉम्पिटेटिव्हनेस करता जे जे काही रिफॉर्म्स करण्याची आवश्यकता आहे ते रिफॉर्म करण्याकरता आम्ही वॉररूम रूम उघडली आहे शंभर रिफॉर्म्स करायचं आम्ही एक टार्गेट ठरवलेलं आहे आणि या माध्यमातनं ईज ऑफ डुईंग बिझनेसच्या माध्यमातून आपल्या उत्पादन खर्च हा कमी झाला पाहिजे लॉजिस्टिकची कॉस्ट कमी झाली पाहिजे आणि नवीन मार्केटमध्ये आपले जे प्रॉडक्ट्स आहेत आपले ज्या उत्पादनं आहेत त्यांना योग्य प्रकारचं मार्केट मिळालं पाहिजे याकरता राज्य म्हणून जे जे करता येईल ते ते आम्ही करणार